हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथा 3 मधला दुसरा भाग आज आपण ऐकूया. आपण बघितलं की छोटे बाबा यांना गाडी मिळालीच नाही, कारण गाडी सुटून गेली होती आणि म्हणून त्यांनी परत येण्याचा निर्णय घेतला होता. आणि त्याच वेळेला इकडे असं झालं होतं की त्याला छोटे बाबांना निरोप दिल्यानंतर त्या रात्री बाबा आपल्या कुटीरमध्ये झोपलेले होते आणि त्याच वेळेला त्या श्री जयकृष्णदास बाबांना स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये वृंदादेवी आली आणि ती खूप रागावली आणि ती त्यांना म्हणाली की काय रे, तू का उगीच त्याला तिकडे पाठवतोयस, तुला माहिती नाही का तो किती प्रेम करतो ते. जा तुझ्या त्या देवघरातल्या तुझे जे इष्टदेवता त्याची मूर्ती आहे ना, त्या सिंहासनावरतीच ती ठाकूर के सिंहासन के नीचे असं ती म्हणाली, गुरुप्रणाली ठेवलेली आहे त्या छोटे बाबाची, असं म्हणून वृंदादेवी अदृश्य झाली. श्री जयकृष्णदास बाबांची झोप मोडली, ते जागे झाले आणि त्यांना खूप वाईट वाटलं आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. तिथे बसूनच त्यांनी आधी पहिल्यांदा वृंदादेवीची क्षमा मागितली. मग लवकर लवकर आंघोळ करून ते त्या मंदिरामध्ये गेले. तेव्हा त्या गुरुप्रणाली त्या सिंहासनावरती ठेवलेली खरोखरीच त्यांना दिसली. त्यांना अतिशय आनंद झाला आणि ती गुरुप्रणाली हातात घेऊन ते आपल्या मस्तकाला आणि हृदयाला लावू लागले आणि वृंदादेवीची वारंवार प्रार्थना करून तिची क्षमायाचना करू लागले. ह्या अलौकिक कृपेचं रूप पाहून त्यांचं मन अगदी भरून आलं आणि राधामोहन यांच्या भक्तीने त्यांची अवस्था ध्यान तंद्री लागल्यासारखी झाली. थोड्या वेळाने त्या तंद्रीतून बाहेर आल्यानंतर ते श्री गोविंदजीच्या मंदिरामध्ये गेले आणि तिथे वृंदादेवीचं दर्शन करून त्यांना पुन्हा पुन्हा प्रार्थना केली की माते, माझी चूक झाली आणि आता छोटे बाबा तर गाडीमध्ये बसून गेला असेल तर आता काहीही कर आणि तूच त्याला परत आण, असं म्हणून ते पुन्हा आपल्या झोपडीपाशी आले आणि आपल्या दैनिक सेवा कार्याला, आपल्या दिनक्रमाला त्यांनी सुरुवात केली.
ते आपलं दिनक्रम करत तर होते, पण त्यांचं मन मात्र सारखं छोटे बाबाच्या भोवती पिंगा घालत होतं. त्यांना मनात असे विचार येत होते की तो तर आता काल रात्रीच गाडीत बसला असेल, गाडी किती दूर गेली असेल, आत्ता तरी त्याचे अश्रू थांबले असतील का, काय हाल झाले असतील पोराचे रडून रडून, आणि आता कसा हा परत येणार, आणि मी किती दुष्ट आहे, मला हे कसं कळलं नाही, आणि मी का बरं त्याला दूर पाठवलं, आता कधी येईल तो, मी केवढा मोठा अपराध केला, असं त्यांना वाटत होतं. आणि पश्चात्तापाने मन भरून येऊन त्यांच्या डोळ्यातून सारखे अश्रू येत होते आणि आपले अश्रू पुसत पुसतच त्यांचं सगळं काम चाललं होतं. असं करत ह्या पश्चात्तापामध्ये सगळा दिवस गेला. आणि मग संध्याकाळ त्या त्या सगळ्या पश्चातापाच्या मनस्थितीमध्ये त्यांनी काहीही खाल्लंही नाही, पाणीसुद्धा प्यायले नाहीत आणि छोटे बाबाची ते वाट पाहत होते. संध्याकाळ व्हायच्या आधी थोडा वेळ त्यांना दुरून छोटे बाबा येताना दिसले आणि त्यांना अतिशय आनंद झाला. इकडे छोटे बाबांनी पाहिलं होतं की बडे बाबांनी आपल्याला बघितलेलं आहे आणि त्यांच्या मनामध्ये भीतीने कापरं भरलं होतं की आता आपण त्यांची आज्ञा ऐकली नाही म्हणून आपल्याला आता गुरुकडून चांगलीच बोलणी खावी लागणार आहेत. म्हणून थोडं जवळ आल्याबरोबरच ते धावत आले आणि त्यांनी एकदम स्वतःला बाबांच्या चरणावरती घालून घेतलं आणि ते रडू लागले. इकडे आनंदाने यांचे डोळे भरून आलेले होते मोठे बाबांचे. त्यांनी अतिशय प्रेमाने त्यांना वरती उठवलं आणि आपल्या हृदयाशी धरलं आणि त्यांच्या पाठीवरती हात फिरवत त्यांच्या डोळ्यातून अश्रूंचं सिंचन जणू अभिषेकच होऊ लागला. आणि शेवटी 5 मिनिटांनी स्वतःला सावरून त्यांना लांब करून बडे बाबा त्यांना म्हणाले की कसं काय रे तू परत आलास, मी तुझी वाट पाहत होतो. तेव्हा छोटे बाबांच्या लक्षात आलं की हे काही आपल्यावर रागवले नाही आहेत, हे तर रडतायत. आणि मग त्यांनी आपली सगळी हकीकत सांगितली की कसा मी प्रार्थना करत गेलो, कसं मला वाईट वाटत होतं आणि मग मी खूप प्रार्थना केली वृंदादेवीची आणि स्टेशनवरती जाऊन बघतोय तर गाडी वेळेच्या आधी केव्हाच येऊन निघून पण गेलेली होती. आणि हे सगळं ऐकल्यावरती खूपच आनंद झाला बडेबाबांना. आणि मग बडेबाबांनी आपल्याला रात्री पडलेल्या स्वप्नाची गोष्ट छोटे बाबांना सांगितली आणि दोघेही अतिशय आनंदाने आपल्या झोपडीमध्ये गेले. ही सगळी कथा झाल्यानंतर या सगळ्या घटनेचे पडसाद सगळ्या वृंदावनामध्ये उठले आणि तेव्हापासून जयकृष्णदास बाबांना सिद्ध बाबा म्हणून लोक ओळखू लागले. खरं हे जे सिद्ध बाबा होते हे केव्हा व्रजामध्ये आले, कुठून आले आणि त्यांचे गुरु कोण होते हे मात्र कुणालाच शेवटपर्यंत माहिती झालं नाही. फक्त एवढंच माहिती होतं की श्री श्री गंगामाता गोस्वामिनी याच्या परंपरेतील ते होते, म्हणजे त्या प्रकारची त्यांची उपासना होती. आता त्यांनी रितसर उपासनेची दीक्षा छोटे बाबांना दिली आणि नंतर काय झालं तर वृंदावन देवीचा जो हा त्यांच्यावरती अनुग्रह झालेला होता, त्या त्या तिच्या आदेशाप्रमाणे विमलकुंडाच्या जवळ बसून ते साधना करू लागले. परंतु त्या गावामधील काही उनाड गोपबालक त्यांना त्रास देऊ लागले. हे त्रास देणं त्यांचं इतकं वाढलं की शेवटी बाबांनी असा विचार केला की आता आपण हे ठिकाण सोडावं आणि दुसरीकडं कुठंतरी जावं. पण त्यांच्यावरती गावातल्या लोकांचं खूप प्रेम होतं, कारण सिद्धबाबा होतेच तसे प्रेमळ. त्यामुळं गावातल्या लोकांनी त्यांना त्या स्थिरावरती पण थोडीशी कुंडापासून थोडीशी बाजूला अशी एक छानशी झोपडी बांधून दिली आणि त्यांना विनंती केली की आम्ही त्या बालकांना सांगतो, पण तुम्ही ही जागा सोडून जाऊ नका. झालं. आता हे बाबा तिथे राहत आणि सगळ्या दिवस परमेश्वराचं चिंतन करत. फक्त एक वेळेला मधुकरीसाठी बाबा गावामध्ये जायचे आणि दिवस रात्र हरिनाम चिंतनामध्ये बुडालेले असायचे. ते झोपायचेच नाहीत, अक्षरशः एक मिनिटसुद्धा झोपायचे नाहीत. फक्त मधुकरीला जायचं आणि स्नान वगैरे जे काय शरीरधर्म असतात त्याच्यासाठी फक्त त्यांच्या उपासनेमध्ये खंड पडायचा. अर्थात जे कोणी साधनेच्या मार्गात आहेत त्यांना हे माहीतच असेल की जेव्हा सिद्धावस्था प्राप्त होते त्यावेळेला वेगळी अशी झोप काही त्या सिद्ध लोकांना लागत नाही, म्हणजे घ्यावी लागत नाही, त्याची गरज राहत नाही. तर असं करता करता त्यांची जी संपूर्ण रात्र असायची ती ह्या राधाराणी आणि परमेश्वराच्या आणि वृंदेच्या भक्तीमध्येच जायची. त्या भक्तीमध्ये कधीकधी ते इतक्या विव्हळ स्वराने, अतिशय उच्च स्वराने या राधाराणीला आणि गोपालकृष्णाला बोलवत असत. कधीही त्यांना अतिशय आर्जव करत, तर कधी त्यांच्या प्रेमाने त्यांचं मन इतकं भरून येई की त्यांच्या तोंडून मोठ्याने हुंकार निघत आणि ते इतके जोराने हुंकार करत की एकदा असं झालं की त्यांनी इतक्या जोराने हुंकार केला की त्या हुंकारांनी त्यांच्या झोपडीचं छत फाटून गेलं. तर अशा प्रकाराने हे सिद्ध जयकृष्णदास बाबा आपल्या साधनेमध्ये रत असत आणि हळूहळू त्यांच्या शक्ती खूप वाढल्या. तर त्यांच्यामध्ये अशी एक दिव्य आकर्षण शक्ती होती, जशी की आपल्या आईंच्यामध्ये होती, की दुरून दुरून लोक त्यांना भेटायला येत. एकदा त्यांना भेटायला जो कोणी आला आणि त्याला थोडासा जरी त्यांचा संग मिळाला किंवा त्यांचा सहवास मिळाला तरीसुद्धा पुन्हा त्या माणसाला त्यांना सोडून जाताना अतिशय वाईट वाटे आणि तिथून निघून जायचं म्हणजे त्या बाबांना सोडून तिथून निघून जायचं हे त्यांच्यासाठी फार दुःखाचं होत असे. आता या बाबांच्या वरती ह्या राधा मदन मोहन यांचं कसं प्रेम होतं हे तर आपल्याला माहितीच आहे, पण बाकीच्या सुद्धा लोकांचं त्यांच्यावरती तितकंच प्रेम होतं. आणि हे काही फक्त गाववाल्यांचंच प्रेम होतं असं नाही, तर जे अनेक साधक आणि अनेक सिद्ध लोक असत याच मार्गातले, ते सिद्ध लोकसुद्धा ह्यांच्या अतिशय मोहामध्ये प्रेमामध्ये पडत असत. जे एकदा असं झालं की श्री भगवानदास बाबाजी म्हणून होते आणि ते रामदिया गावामध्ये राहत, तर ते एकदा काही कारणांनी एक 8 दिवस म्हणून ह्यांना भेटायला आले आणि त्या 8 दिवसामध्ये या दोघांच्यामध्ये इतकं प्रेम निर्माण झालं की दोघांनाही आपल्याला आता सोडून राहायचं आहे ही विरहाची भावना सहन होईना. परंतु श्री भगवानदास बाबाजी ह्यांना तर जायला हवं होतं, ते जायला निघत आणि पुन्हा तसेच रडत रडत परत येऊन जायचा बेत रद्द करत. असं करत करत शेवटी एका महिन्यानी कसे तरी ते श्री भगवानदास बाबाजी हे आपल्या गावाला परत जाऊ शकले. तर ही ह्यांची जी मोहिनी होती त्याचं वर्णन हे भरतपूरचा जो राजा होता त्याच्या कानावर गेलेली होती. आणि हे जे काम्यवन नावाचा जो भाग होता जिथं हे बाबाजी राहत होते त्याच्यावरती आधिपत्य ह्या भरतपूरच्या राजाचं होतं. तर तो भरतपूरचा राजा तसा म्हणजे सामान्य जसे राजे एक भोगी असतात तसा असला तरी खरं तो खूप चांगला होता आणि तो वैष्णवांची सेवा करत असे. पण तो शेवटी एक राजा होता, गृहस्थ होता आणि जसे राजे भोगी असतात तसाच तो भोगी होता, पण तो चांगला होता मनाने. तर त्याच्या मनामध्ये ह्या बाबाजींच्या दर्शनाची खूप ओढ निर्माण झाली आणि म्हणून तो अनेक वेळा त्यांच्या दर्शनाला आला. परंतु ते दर्शनाला तो येणार हे कसं कळे की बाबा तिथनं निघून जात. मग असं करता करता शेवटी ह्यांना काही त्याच्यामध्ये यश येईना. मग एकदा त्या राजाने काय केलं की तो साधा साधा वेश घेतला त्यांनी एका गरीब माणसाचा, गरीब गावकऱ्याचा, आणि तो त्यांच्या झोपडीच्या समोरच येऊन बसला. तो काही त्यांनी ठरवलं होतं की आज इथनं काय आपण उठायचं नाही, आता काय राजा नाही आहे, आपण त्या वेशात आलो नाही, आता काय त्यांना समजणार नाही. आणि त्यावेळेला नेमके बाबा गेलेले होते गावामध्ये मधुकरीसाठी. मग मधुकरी झाली त्यांची आणि तिथून ते निघाले गावातून आपल्या कुटीकडे यायसाठी. आणि निम्म्या रस्त्यावरती आले आणि तिथून काय झालं त्यांना एकदम कुणास ठाऊक आहे, त्यांनी अबाउट टर्न केलं आणि ते गावाकडं धावत सुटले. ते गावामध्ये गेले आणि तिथल्या आपल्या सगळ्या लोकांना सांगू लागले की अरे अरे पळा पळा, माझ्या झोपडीला आग लागली आहे, बघा बरं जाऊन तुम्ही.
आणि त्यांनी आपली स्वतः तिथं बसकण मारली. मग गावातले लोक धावत पळत त्यांच्या झोपडीकडे गेले. बघतात तर काय झोपडीला आग तर काही लागलेली नाही आहे, पण त्यांना तिथं समोर एक कुणीतरी बसलेलं दिसलं, म्हणून ते जाऊन बघतायत तो प्रत्यक्ष राजा. गावकऱ्यांनी ओळखलं राजाला आणि त्यांच्या सगळा प्रकार लक्षात आला. कारण आत्तापर्यंत सगळ्यांना माहिती होतं की कारण राजा गाजावाजा करत यायचा आणि हे दर्शन भेटायचेच नाहीत. त्यामुळे सगळ्या लोकांना माहिती झालं होतं की राजाला भेट घ्यायची आहे आणि आपले बाबा काय त्याला भेटत नाहीत. मग सगळ्यांनी हात जोडून खूप विनंती केली राजाला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही असं करू नका. सिद्धबाबांच्या एकंदर स्वभावाचं, त्याच्यानंतर त्यांच्या एकंदर क्षमतेचं, त्यांच्या सिद्धाईचं त्यांनी वर्णन केलं आणि राजाला सांगितलं हात जोडून की तुम्ही असं करू नका आणि संसारी काही काही वेळेला संसारी माणसांना, विशेषतः श्रीमंतांना ते दर्शन देत नाहीत, असं त्यांना शेवटी सांगावं लागलं. आता हे सांगितल्यानंतर राजा बिचारा खिन्न होऊन परत गेला आणि मग ते झाल्यानंतर मग बाबा घरी आले. मग त्यांनी गोमूत्रांनी आणि गाईच्या शेणांनी सगळी झोपडी आणि अंगण, जमिनी सगळं सारवून स्वच्छ केलं आणि मग ते तिथं राहू लागले पुन्हा. असं असं झाल्यानंतर इकडे राजाला मात्र खूप वाईट वाटलं होतं आणि तो खिन्न मनाने ह्याचा विचार करत होता. पण तो खूप मनाने चांगला असल्यामुळं तो रागावला नव्हता. पण असं झालं पुढं हळूहळू की त्याच्या मनातली ही जी बाबांबद्दलची ओढ आणि आपल्याला का दर्शन दिलं नाही ह्याबद्दलचं चिंतन हे इतकं वाढत गेलं की हळूहळू त्याच्या लक्षात आलं की आपण भोगी आहोत म्हणून बाबा आपल्याला दर्शन देत नाही. आणि मग त्यामुळं सगळा ते जे सगळे भोग असतात, राजविलास जे असतात, त्याच्याबद्दल त्याच्या मनामध्ये आपोआप वैराग्य जागं झालं आणि हळूहळू त्याच्या मनातला संसाराचा मोहसुद्धा कमी कमी होत गेला. आणि त्याचं मन जसं जसं स्वच्छ होत जाईल तसं तसं ह्या बाबांना त्याची अवस्था कळत गेली. आणि ते तरीही भेटले कधीच नाहीत, पण अपरोक्ष रूपाने, म्हणजे कधी स्वप्नदृष्टांत वगैरे देऊन किंवा एखाद्याकडनं काही निरोप वगैरे पाठवून अशा पद्धतीने त्यांनी त्याच्यावरती कृपा मात्र केली. तर अशा प्रकारे हे जे बाबा होते त्यांच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये आणखीन एक श्रीकृष्ण लीला अतिशय विलक्षण अशी झाली. पहिली लीला कुठली होती, तर ते जे राधा मदन मोहनची जी मूर्ती होती, तर नवल किशोरदास यांची, त्या मूर्तीने सांगितलं होतं की मी आता ह्यांना सोडून येणार नाही. तशी ही आता एक दुसरी घटना त्यांच्या आयुष्यामध्ये झाली की जी अतिशय सुंदर आहे. तर एकदा असं झालं की बाबा आपल्या धूनमध्ये, आपल्या भक्तीच्या भजनाच्या रंगामध्ये कुटीचं दार बंद करून कुटीमध्ये बसलेले होते आणि आपल्या भजनामध्ये दंग होते. तर तेवढ्यात असं झालं की ते ज्या विमलकुंडाच्या बाजूला राहायचे ना, जवळ राहायचे ना, तिथे असंख्य गोप बालक आणि असंख्य गायी अचानक येऊन आल्या आणि त्याच्यापैकी दोघं सगळे बालक ती बाहेरनं ओरडू लागले, ओ बाबा खूप तहान लागली आहे, पाणी द्या, पाणी द्या. आणि त्यातले जे दोन बालक होते ते दोन बालक ह्या बाबाच्या कुटीच्या दारापाशी आले आणि त्याला म्हणू लागले की बाबाजी बाहेर या, आम्हाला पाणी द्या, माहीत आहे काय तुम्ही भजन करताय ते, असलं कसलं भजन म्हणे की एवढे म्हणे आम्ही लहान तहानलेली मुलं तुम्हाला हाका मारतोय आणि आम्हाला पाणीसुद्धा तुम्हाला द्यावंसं वाटत नाही, इतका म्हणे दयाहीन बाबा म्हणे अगदी कसाईच्या बरोबरीचाच म्हणायला पाहिजे. अरे कुटीतनं बाहेर ये आणि आम्हाला पाणी प्यायला दे, आम्हाला फार फार तहान लागली आहे. हा त्या मुलाचा दंगा ऐकून बाबांना आला राग आणि हातामध्ये काठी घेऊनच ते बाहेर आले बरं का. आणि बाहेर आले दार उघडून आणि बघतायत तर काय, सगळीकडे जिकडे तिकडे असंख्य गायी आणि असंख्य गोपाल. त्यांची ती संख्या आणि ते प्रकार बघून ते आधी भांबावलेच आणि मग ते एकेका गोपाळाकडे बघतायत, एकेका गोपाकडे बघतायत, तर एकापेक्षा एक सुंदर. आणि आपल्या दारासमोर उभे राहिलेल्या त्या गोपबालकाकडं तर बघितल्यावरती ते मंत्रमुग्धच झाले. ते इतकं सुंदर रूप होतं त्याचं. आणि मग त्यांचा राग कुठल्या कुठे पळालाच एकदम. आणि एकदम त्याच्याकडे प्रेमाने पाहत त्यांनी विचारलं, लाला कोणच्या गावाहून आलास तू? तेव्हा तो मुलगा म्हणाला, नंदगावाहून आलो. अच्छा, तुझं नाव काय आहे? तेव्हा त्या बालकांनी सांगितलं की माझं नाव कन्हैया आहे. आणि मग दुसऱ्या एका मुलाला त्यांनी विचारलं, तुझं नाव काय आहे? तेव्हा तो म्हणाला की माझं नाव बलदाऊ आहे. मग तेव्हा त्या मुलांनी सांगितलं की बरं ते राहू दे ना बाबा, आधी आम्हाला तू पाणी प्यायला दे बरं, केव्हापासून आम्हाला तहान लागली आहे. आता बाबांचा राग कुठल्या कुठे पळाला होता, मनात प्रेम जागं झालं होतं. ते आत गेले आणि त्यांनी घडा आणला आणि त्या दोन्ही बालकांना भरपूर पाणी प्यायला दिलं. आणि मग ते बालक म्हणाले, बघ हं बाबा म्हणे, आम्ही किती लांबून आलोय आणि रोज आम्ही इतक्या लांबून येतोय आणि तू म्हणे आम्हाला पाणीसुद्धा प्यायला देत नाहीस म्हणे, आता हे काय बरोबर नाही हं म्हणे, आता उद्यापासनं असं कर की तू आम्हाला पाणी पण प्यायला ठेव आणि आम्हाला काहीतरी बालभोग पण म्हणजे बाळवाटी पण काहीतरी खायला देत जा. हे म्हणल्याबरोबर बाबा एकदम म्हणाले, नाही रे बाबा, ते नाही हं मला जमणार, रोज रोज नाही हं ही उपाधी मला करायची, तुम्ही रोज रोज नाही मला असं मागायला यायचं इथे, असं ते म्हणले आणि पटकन ते आपल्या कुटीमध्ये गेले.
आतमध्ये कुटीमध्ये गेले आणि मग त्या रूपाच्या मोहिनीतून ते बाहेर आले आणि त्यांची बुद्धी जागी झाली. आणि मग ते विचार करू लागले, इतक्या प्रमाणामध्ये गोपबालक आणि इतक्या प्रमाणामध्ये गायी आल्या कुठून? आणि गायी बघाव्या तर इतक्या सुंदर आणि गोप तर एकापेक्षा एक सुंदर, कसं काय बुवा हे? आणि हे काही दृश्य सगळं इथलं वाटत नाही, हे गोपबालक इथले नव्हेत, हे तर कुठल्या तरी अलौकिक जगातले आहेत, काय ते सौंदर्य. आणि मग त्यांना असं वाटलं, त्यांच्या मनामध्ये इतकी तृष्णा जागी झाली पुन्हा दर्शन घेण्याची, आणि ते तिथेच तो हे ठेवला, माठ ठेवला आणि झटदिशीन बाहेर आले. दार उघडून बाहेर बघतायत तर काय, कुठले गोप आणि कुठल्या गायी, तिथं तर काहीच नाही. ते पाहिल्यावरती अचानक त्यांना एकदम धक्का बसला आणि मग त्यांच्या लक्षात आलं की काय प्रकार होता आणि अतिशय दुःख झालं त्यांना. त्यांच्या लक्षात आलं की प्रत्यक्ष श्रीकृष्ण आणि बलराम हे आपल्या गोप सवंगड्यांसह माझ्याकरता आले होते मला दर्शन द्यायला. आणि ते म्हणत होते की बघ, आम्ही रोज किती लांबून येतो आणि तू आम्हाला पाणीसुद्धा देत नाहीस. आणि मी त्यांना काय म्हटलं, मी त्यांना म्हटलं की मलाही येते, मी रोज येतो म्हणत होते, ते पुन्हा येणार होते. आणि मी तर त्यांना म्हटलं की नाही नाही बाबा, मला नको ही रोज उपाधी, मला नको हा त्रास. आणि हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांना अतिशय दुःख झालं आणि त्या दुःखाने ते मटकन खाली बसले आणि त्यांच्या मनावरती इतका आघात झाला की एका वेगळ्याच अवस्थेमध्ये त्यांचं मन गेलं. आणि अशाच त्या बेशुद्ध सदृश अवस्थेमध्ये असतानाच त्यांना श्रीकृष्णाने दर्शन दिलं आणि त्यांना सांगितलं की बाबा दुःख नको करूस बरं का, मी उद्या तुझ्याजवळ येईन, मी उद्या तुझ्याकडे येईन. आणि श्रीकृष्ण गुप्त झाले. बाबांचं मन थोडंसं थंड झालं. कशी तरी ती रात्र त्यांनी काढली आणि दुसऱ्या दिवशी सकाळ उजाडताच आपले अन्निक आवरून ते जलकुंभ घेऊन वाट पाहू लागले. परंतु कन्हैया काही आला नाही. परंतु एक वृद्ध अशी व्रजमाई मात्र आली आणि तिने येताना एक गोपाळाची मूर्ती आपल्याबरोबर आणलेली होती. ती आली, तिने ती मूर्ती बाबाजींच्या हातात दिली आणि म्हणाली, बाबा आता ना माझं वय झालंय आणि मला काही ह्या गोपाळाची सेवा होत नाही, तेव्हा आता उद्या ह्याच्या पुढं तू तिची सेवा कर. आश्चर्यांनी एकदम बाबा म्हणाले, मी कशी काय ह्याची सेवा करू? ह्याची सेवा कर, एक गोपाल आधीच होता त्यांच्याकडे आलेला आणि आता ह्या दुसऱ्याची सेवा करायची. बरं तो बालगोपाल म्हणजे त्याच्या मागण्या वेगळ्या असणार ना.
तर मी ह्याची सेवा कशी करू, माझ्याकडं तर काही सामग्री नाही. तेव्हा ती वृद्धा म्हणाली, असू दे, मी रोज तुला येऊन ती सगळी सेवा सामग्री देऊन जात जाईन, मग तर झालं. असं म्हणून ती वृद्धा निघूनही गेली. तिने काही ह्यांचं ऐकूनही घेतलं नाही. आणि मग ती गेल्यानंतर ह्यांनी गोपाळाच्या मूर्तीकडे बघितलं आणि त्या मूर्तीचं सौंदर्य पाहून ते इतके मंत्रमुग्ध झाले की ते ती मूर्ती घेऊन आत आले. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला काल रात्री गोपाळांनी सांगितलं होतं की दुःख करू नको, मी उद्या पुन्हा येईन तुझ्याकडे, आणि ते या मूर्तीच्या रूपाने आलेले आहेत. पहा कशी गोपाळाची उलटी रीत आहे ते. कधी कोण बोलवतो तर त्याच्याकडे जात नाही. हे ऋषी मुनी मोठे मोठे योगी एवढं तप करून दमून जातात, त्यांचं आयुष्य संपतं, पण त्यांना एक साधं दर्शनसुद्धा तो देत नाही. आणि हा सिद्ध बाबा म्हणतोय की उद्या मला नको हा असा सारखा तुझा त्रास, तर त्याच्याकडे हट्टाने येऊन बसले. अशी ही नटखट गोपाळाची उलटीच रीत आहे. हरिओम.